नमस्कार, सुस्वागतम. आदरणीय व्यासपीठ, मंचावरील सर्व मान्यवर, आजचे कार्यक्रमाचे अध्यक्ष पद्मश्री महाराष्ट्र भूषण अशोकजी सराफ, आजचे प्रमुख पाहुणे श्री अनिल खंवटे, पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ कलाकार साहित्यिक श्री दिलीपजी प्रभावळकर, श्री सतीशजी आळेकर, डॉक्टर वामनराव नाईक, श्रीमती अन्वेषा सिंगबाळ, श्रीमती नमनजी सावंत धावस्कर, उत्कृष्ट दिग्दर्शक पारितोषिक ज्यांना मिळालं आहे श्री श्री गंगाराम नार्वेकर आणि व्यासपीठावर आमच्या व्हाईस प्रेसिडेंट निरूपा केणीजी आणि आजचे ख्यातनाम दिग्दर्शक व्हाईस प्रेसिडेंट श्री विजयजी केंकरे. आजच्या या the Goa Hindu association या मुंबईतील गोमांतकीय सेवाभावी संस्थेच्या वर्धापन दिन सोहळ्याप्रसंगी आज इथे उपस्थित असलेल्या सर्व सभासदांचं आणि मान्यवरांचं मी सुभाष सराफ सहर्ष स्वागत करतो. आमच्या संस्थेची स्थापना 24 ऑगस्ट 1919ला गिरगाव, मुंबई इथे झाली. आपला गोयकार समाज असंघटित आहे. मुंबईत आपली अस्मिता सिद्ध करायची असेल तर संघटित होणं आवश्यक आहे. या भावनेतून गोमांतकीय हिंदूंच्या सर्वसाधारण हितासाठी या संस्थेची स्थापना झाली. शैक्षणिक, वैद्यकीय व सांस्कृतिक उपक्रम अंगीकारणं हे संस्थेचं मूळ उद्दिष्ट आणि ही सर्व उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी निरलस वृत्तीचे, अंग झोकून कार्य करणारे कार्यकर्ते या संस्थेस लाभले, हे संस्थेचं भाग्य. त्यामुळे आज संस्था 106 वर्ष पूर्ण करीत आहे आणि पुढील नवीन उपक्रम हातात घेण्यात सज्ज आहे. एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ हे संस्थेचं ब्रीदवाक्य आहे आणि ते संस्थेच्या बोधचिन्हातून प्रतीत होतं. सुरुवातीला गोमांतकीयांना मदत करण्याच्या प्रेरणेतून स्थापन झालेली संस्था महाराष्ट्राच्या मातीत कधी रुजली, कधी फुलली आणि विस्तारली हे कळलंच नाही. जातपात, धर्म व भौगोलिक सीमा ओलांडून फक्त मानव धर्माचं पालन करणं याचं एकच कर्तव्य संस्थेने आजवर केलं.
आणि संस्थेला खऱ्या अर्थाने प्रसिद्धी लाभली ती कला विभागामुळे, त्याच्या दिमागदार कामगिरीमुळे. गोमंतकीय माणूस हा मुळातच नाट्य कलाप्रेमी. 1955 साली संस्थेच्या हौशी कलावंतांनी राज्यनाट्य स्पर्धेत खडाष्टक हे नाटक सादर करून पहिलं पारितोषिक मिळवलं आणि त्यानंतर मागे वळून पाहिलं नाही. त्यानंतर संगीत संशय कल्लोळ, संगीत शारदा, संगीत करीन ती पूर्व या कला विभागाच्या 3 वर्ष सतत नाटकांना राज्यनाट्य स्पर्धेत पारितोषिक मिळालं. 1956 साली दसऱ्याच्या मुहूर्तावर नाट्य आणि ललित कलांच्या विकासासाठी कला विभागाची स्थापना झाली आणि 1962 ते 1996पर्यंत कला विभागातर्फे संस्थेने एकूण 45 नाटकांची निर्मिती केली. त्यातली काही नाटकं मी तुम्हाला फक्त नावाने सांगतो, ही सगळ्यांना सुपरिचित आहेत. रायगडाला जेव्हा जाग येते हे पहिलं नाटक, संगीत मत्स्यगंधा, नटसम्राट, लेकुरे उदंड झाली, बॅरिस्टर, संध्या छाया, अखेरचा सवाल, दुर्गा, स्पर्श अशी किती नावं घेऊ. अशी आशयघन नाटकं सादर करून संस्थेला देश परदेशात मान्यता मिळाली. हा आजचा जो कार्यक्रम आहे तो आपण वर्धापन दिनानिमित्त करतो आणि त्या सांस्कृतिक उपक्रमाअंतर्गत आपण पद्मश्री कविवर्य बाबा बोरकर स्मृती पुरस्कार देतो, डॉक्टर सुभाष भेंडे पुरस्कृत श्री शशिकांत नार्वेकर स्मृती पुरस्कार, मास्टर दत्ताराम चतुरस्र कलावंत पुरस्कार, श्री अ ना मामरो स्मृती पुरस्कार, गोपीनाथ सावकार स्मृती पुरस्कार आणि ॲडव्होकेट उदय भेंब्रे कोकणी ग्रंथ पुरस्कार हे आज प्रदान होणार आहेत. आर्थिकदृष्ट्या गरजू पण हुशार होतकरू विद्यार्थ्यांना शिष्यवृत्त्या देणं, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी पारितोषिकं देणं हे संस्थेचं शैक्षणिक क्षेत्रातील कार्य अखंडपणे चालू आहे आणि यापुढेही चालू राहील. त्याचप्रमाणे कमी उत्पन्न गटातील गरजू रुग्णांना तपासणी आणि उपचारासाठी आर्थिक मदत देणं हे कामही अविरतपणे सुरू आहे. आजच्या या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमानिमित्त पद्मश्री व महाराष्ट्र भूषण श्री अशोकजी सराफ आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभले याचा आम्हाला अतिशय आनंद आहे. मला एक गोष्ट सांगायला जरूर आवडेल की वयाच्या 9व्या वर्षी संशय कल्लोळ, संगीत संशय कल्लोळ हे जे गोवा हिंदू कला विभागाने सादर करून प्राईज मिळालं नाटक, त्या नाटकाद्वारे अशोकजींनी रंगमंचावर पदार्पण केलं. त्यामुळे त्यांचं गोवा हिंदूशी जुळलेलं नातं हे तेव्हापासून आजपर्यंत आहे. कारण गोपीनाथ सावकार आमचे मामा, ते कला विभाग होते, त्यांच्या नाटकात त्यावेळेला त्यांनी काम केलं.
या अभिनय सम्राटाला पद्मश्री पुरस्काराने भारत सरकारने गौरवलं, याचा गोवा हिंदू असोसिएशनच्या पदाधिकाऱ्या आणि सभासदांना सार्थ अभिमान आहे. गोवा हिंदू असोसिएशनच्या वतीने मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षपद स्वीकारल्याबद्दल त्यांचे आभार मानतो. त्याचबरोबर आज त्यांचं इथे हार्दिक स्वागत करतो. आजचे प्रमुख पाहुणे श्री अनिल खंवटे, गोव्यातील एक प्रसिद्ध अग्रगण्य उद्योगपती, स्वतः त्यांची नाळ जी गोवा हिंदूशी जोडलेली आहे त्या निमित्ताने आम्हाला वाटलं या दोघांना आज आपल्यासमोर इथे बोलवावं आणि त्यांनी पण आमच्या विनंतीला मान दिला, त्यासाठी त्यांचे पण धन्यवाद. आणि त्यांची नाळ अशी जोडलेली आहे की ज्या वेळेला ते शिक्षण घेत होते VJTIला, त्यावेळेला गोवा हिंदूच्या गोमंतधाममध्ये एक गेस्ट हाऊस होतं आणि त्या गेस्ट हाऊसमध्ये राहून त्यांचं शिक्षण झालेलं आहे आणि त्याचे ऋण ते आजही मानतात. आणि त्यामुळे त्यांनी विनंतीला आमच्या मान देऊन आम्हाला इथे प्रमुख पाहुणे म्हणून यायचं मान्य केलं. आमचो हो गोंयचो सुपुत्र आमकां प्रमुख पाहुणे म्हणून लाभलो, त्याची आमकां अपुरबाय दिसता. या कार्यक्रमात त्यांचं हार्दिक स्वागत. आजचा कार्यक्रम हा पुरस्कार वितरण समारंभ हा प्रमुख कार्यक्रम आणि आजचे सगळे पुरस्कार प्राप्त कलाकार, साहित्यिक, दिग्दर्शक यांचं मनापासून अभिनंदन. या सर्वांच्या उपस्थितीमुळे आजचा वर्धापन दिन सोहळा त्याची शोभा खूपच वाढलेली आहे. सगळे मान्यवर दिलीपजी प्रभावळकर, सतीशजी आळेकर, वामन नाईक, गंगाराम नार्वेकर, अन्वेषा सिंगबाळ आणि नमन सावंत ह्या लोकांच्या स्वतःच्या कामगिरीमुळे त्यांना आज मान मिळतोय, त्याबद्दल त्यांना प्रचंड टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया आणि त्यांचं अभिनंदन करूया. आजच्या या कार्यक्रमानंतर अमरिंद मंडळ ही दुसरी अग्रगण्य संस्था आहे, त्यांचे पदाधिकारी इथे आलेले आहेत. मी पण त्या संस्थेशी निगडीत आहे. या संस्थेने पण याचप्रमाणे नाटक, कला आणि क्रीडा यामध्ये प्रचंड कार्य केलेलं आहे. 78 वर्ष अस्तित्वात असलेली संस्था आहे आणि त्या संस्थेचं एक रेशन कार्ड नावाचं नाटक, ही एकांकिका आपण इथे बघणार आहोत. त्या एकांकिकेला सगळ्या स्पर्धेमध्ये पारितोषिके मिळाली. 4 नोव्हेंबरला राज्य नाट्य स्पर्धेत ते 2 अंकी नाटक करणार आहेत. त्या अमरिंद मंडळाच्या रेशन कार्ड या दीर्घांकासाठी सर्व कलाकार आणि पदाधिकाऱ्यांना खूप खूप त्यांचे आभार. आज प्रेसिडेंट म्हणून अशा या अग्रगण्य संस्थेचा इथे उभं राहणं यासाठी माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो. हा त्यांनी मला खूप मोठा मान दिलेला आहे, कारण ही संस्था 106 वर्ष जुनी आहे आणि अशा संस्थेवर इथे येऊन काम करणं हे मी माझं भाग्य समजतो. एक मनापासून विनंती करतो, सगळ्या धर्मादाय संस्था ज्या असतात या तुमच्या सहाय्यावरच जगू शकतात, तर त्यासाठी देणगी ही 80G असलेलं आहे. आमच्याकडे CSR देखील अप्लाय करणार आहोत. तर अशा संस्थेला आपण हातभार लावलात तर आम्ही काही कार्य करू शकतो. आगामी कार्यक्रमामध्ये आम्ही काही एकांकिका प्रसिद्ध करण्याचं, निर्माण करण्याचं कार्य हातात घेणार आहोत. त्याचबरोबर असाही मानस आहे की गोवा हिंदूचं एक त्रैमासिक सुरू करावं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये आमचे व्हाईस प्रेसिडेंट विजय केंकरे यांच्या दिग्दर्शनाखाली जे शतकवीर आहेत, त्यांच्या 100 नाटकं त्यांची होऊन गेलेली आहेत, तर एक नाटक गोवा हिंदू कला विभाग आम्ही पुनरुज्जीवित करत आहोत आणि येणाऱ्या महिन्यामध्ये डिसेंबर जानेवारी आम्ही नवीन नाटक, टोटली नवीन नाटक आपल्यासमोर घेऊन येणार आहोत. या सर्व कार्याबरोबर शैक्षणिक, कलाक्षेत्र आणि सामाजिक उपक्रम सुरू ठेवून येणाऱ्या नजीकच्या काळात समाजासाठी भरीव कामगिरी संस्थेकडून व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.